आता मी चाललेलो आहेत नक्षत्र दादरा नगर हवेली Silvasa मध्ये. हे Nakshatra Garden आहे, बघा, नक्षत्र वन आहे Silvasa मध्ये. टायमिंग दहा ते पाच साडेपाच पर्यंतच असणार आहे. गेल्या गेल्याच आपल्याला इथे दिसत आहे गार्डन चालू झालं.
नक्षत्राचे झाडे बघा. कृपया फूल तोडो मत.
वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत तिकडे.
फालतू बच्चों का प्रवेश निषेध.
लेफ्ट हँड साईडला तिकीट काउंटर आहे.
के लिए अंदर जाना मना है.
इथे तुम्हाला दिसत आहे तिकिटीचे दर दिलेले आहेत, इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. फुलं तोडायची नाही आहे, पाळीव प्राण्यांना त्रास द्यायचा नाही आहे, पॉलिथिन थैली घेऊन जायचे नाही आहे. बरेचसे इन्स्ट्रक्शन आहेत इकडे. एंट्री गेट आहे,
तिकीट शिवाय आतमध्ये जाऊ शकत नाही.
काय घेऊ शकत नाही आहे इथे. काय पॉलिथिन आपल्या तुम्हाला घेऊन जायचे नाही आहे.
नाही आत जात आहे, गेटवरच आहे.
हे मस्त की अशी वेगवेगळी गार्डन तुम्हाला दिसत आहे चालू झालेले. दोन्ही साईडने आहेत गेटच्या. इथे गार्डनमधनं सगळे आता आम्ही आतमध्ये जात आहोत, एंट्री करत आहोत. हे बघा, वेगवेगळं असं गार्डन आहे. सगळे पुढे गेलेत आता, मी मागून चालले. बरेचसे लोक चाललेत आता. छान गार्डन आहे इकडे. याला Nakshatra Garden बोलतात. Nakshatra Garden म्हणजे आपले जे वेगवेगळे नक्षत्र आहेत त्यानुसार इथे झाडं लावलेली आहेत ती.
लावलेली आहे का?
थोड्या वेळाने आपण तुम्हाला दाखवतो कुठल्या कुठल्या प्रकारची झाडं इथे आहेत ते.
हा, पाण्याचे दोर काय करतात ते काय त्यांचं काय भलतच चालू आहे.
इकडे तर तुम्हाला दिसत आहे ना वेगवेगळे क-, असे कमळ आहेत.
कमळ बघ किती आहेत ना.
कमळाचं असं त्यांनी एक मोठा असं एक ठिकाणच केलेलं आहे तिथे.
असे ह्याला पण आहे बघ. रहेजाला आपल्या ह्याला रहेजाला
हा ब्रिज आहे मस्तपैकी. ब्रिज पार करून आपण चाललो आहोत. लहान लहान मुलं खेळतात इकडे, मस्ती करतायत. हे का हे मुलांसाठी गार्डन आहे इकडे छानसं. काही क्रिकेट्स खेळतायत मुलं. चंदनाची इथे झाडं लावली आहेत. चंदन आणि रुद्राक्षाचं झाड आहे, दिसत असेल ना. आणि रुद्राक्षाची झाडं लावली आहेत. म्हणजे असा एक वेगवेगळ्या प्रकारचं असे एक वेगवेगळे ठिकाणं बनवली आहेत. म्हणजे प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळे वेगळे तुम्ही लावू शकता. तशी अशी वेगळी झाडं लावली आहेत त्यांनी. हे बघा, इथे रुद्राक्षाचं, चंदनाची अशी झाडं इकडे लावली आहेत त्यांनी. हे बघा, अशी वेगवेगळी झाडं इथे आहेत मस्त इथे लावलेली. हे चाफ्याचं झाड आहे.
आता मोठी फुलं कुठून आणणार? खूप घेतली पाहिजे.
मोठी मोठी अशी अशी लावलेली आहेत झाडं.
हे बघ, हे मोठं होतं पण तोडायचं नाही. थोडा गुपचूप ते ओळखतील. ते पडलेले आहे ते खाली.
बघा, सुंदर सुंदर फुलं आली तिकडे मस्तपैकी.
हे आपल्या इथे ना गिरगावला तिकडे खूप गार्डन आहे, अं, त्या हॉटेलच्या बुकच्या समोर तिथे पण अशी खूप फुलं फुलं आहेत. पिंक हे आहे त्या.
हे बघा, चालले चालले सगळेजण चाललेत आम्ही. हम्म, खाली पडलेली फुलं आम्ही लावली आहेत.
हा, फुलं तोडायला म्हणा ये सांग.
हम्म. इथे फुलं तोडायला मनाई आहे स्ट्रिक्टली. जर दिसलं कोणी फुलं तोडताना तर त्यांना इथे दंड आहे. तर कृपया कोणीही फुलं तोडू नका. आम्ही पण नाही तोडलेत, खाली पडली होती ती घेतली आहे. बरेचसे ते खाली पडलेले असते, त्याचा तुम्ही यूज करू शकता. सुंदर सुंदर फुलं आहेत तिकडे, प्रश्नच नाही. झेंडूची फुलं आपण बोलतो, बघा किती छान छान आहेत. मस्त एकदम फुलं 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 फुलं, छान छान फुलं. वाव, फुलंच फुलं फुलंच फुलं. बघून असं मन एकदम तृप्त झालेलं आहे. तुम्हाला अजून एक दाखवते मस्तपैकी, मला असं दिसण्यात आलंय माझ्या इथे. बघा, त्याला फोटो काढायचा आहे, एक मिनिट फक्त. माझा एंजल बघा फिरतोय, दिसला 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 दिसला. हा बघा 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 बघा. हम्म, आता आपण बघूया लोटस गार्डन. मगाशी तुम्हाला दाखवलं तसं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे केलेले आहे ते बघा, दिसते ना तुम्हाला. हम्म. चला चालू या, ऊन खूप आहे, कडक ऊन लागतं इथं.
हम्म, फळं कुणी आहे? टोप्या आणायला होत्या.
हाय, कडक ऊन आहे. सगळ्यांनी टोप्या घेऊन आम्ही काय आणल्या नाही आहेत, नाही गॉगल आणलेत. आम्हाला वाटलं आज थंडी आहे तर कशाला असेल.
हा, काढ काढ काढ.
हा बघा सुप्रीत दमलाय दमलाय बघा, चेहरा बघा त्याचा, चेहरा बघा. सुप्रीत वरती बघ, वरती बघ जरा, वरती बघ.
नाही, मी
नाही बोलते, दमलाय तो बिचारा. आता बघ हसतोय, कसा हसतोय ना.
हा, सुप्रीची मम्मी आली आहे.
अरे बस रे, अरे बस रे, मरू देते.
अरे बस रे बस रे करत.
हा, आम्ही बसतो आता.
हे बघा बसले दोघं जण,
आम्हाला बसला आलाय बस सुप्रीत.
थकले दोघं पण. आडवाच झाला डायरेक्ट तो, दमलाच एकदम डायरेक्ट आडवा.
पुढच्या वेळेस ह्यानी यायचं.
Nakshatra Garden मध्ये फिरत आहे मी. नक्षत्राप्रमाणे वेगळी झाडं कोणती कोणती ते दाखवते मी. हे आहे अश्विनी, दिसतंय तुम्हाला? ते पॉइझन नट म्हणून काही झाड आहे त्याचं. अशी लाईनीत त्यांची त्यांनी लावलेली आहे इथे. भरणी नक्षत्र, आवळा, हे बघा आवळ्याचं झाड. नंतर आपण बघणार आहोत कृतिका, उमराचं झाड आहे. त्याच्या पुढे जे आहे रोहिणी नक्षत्र आहे, जांभळाचं झाड आहे, दिसतंय ना जांभळाचं झाड आहे. छोटी छोटी झाडं लावले. मा-, माझ्यामध्ये बोन्साय केलं असेल किंवा छोटीच आहे, म्हणजे आता जस्ट लावलेली आहे. नंतर आहे मृगशीर्ष, खैराचं झाड आहे. त्यानंतर आहे पुढचं झाड आहे, पुढचं नक्षत्र आहे आंध्रा, आद्रा, अगरवूड, हे बघा अगरवूडचं झाड. त्याच्यानंतरचं आहे पुनर्वसू, हे झाड आहे बास, म्हणजे आपलं बांबू बोलतो ते, त्याचं जे आहे बास आहे. त्याच्यानंतरचं आहे पुष्य, पिंपळाचं झाड आहे, पुष्य त्याचं झाड आहे, पिंपळाचं झाड आहे. असे बघा तुम्हाला मोठंसं गार्डन दिसतंय ना, वेगवेगळे वेगवेगळे. त्यांनी एक छोटंसं असं रोज केलेलं आहे, त्याप्रमाणे बन बनवलेलं आहे. हे आहे अश्लेषा, त्याचं नागकेसर म्हणून झाड आहे, दिसतंय ना. म्हणजे एका ठिकाणी त्यांनी अशी दो पूर्ण असं दिसतं आहे ना, म्हणजे एक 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 त्यांनी रो केलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी त्या त्या नक्षत्राची झाडं लावलेली आहे. हे कुठचं आहे? जवा, हे कट झालेलं आहे, बघते तुम्हाला सांगेल. बरगद, त्याचं वडाचं झाड आहे ते. त्याच्यानंतर आहे पूर्व फाल्गुनी नक्षत्र आहे, पलाशचं झाड आहे त्याचं. ओके, थोडं ऊन कमी झालंय त्यामुळे लाईट पण कमी झाली आहे. नंतर आहे उत्तर फाल्गुनी, पायर आहे, फॅमिली नेम पायर, हे त्याचं झाड आहे.
नंतर आहे हास्य, त्याचे दोन आहेत झाडं, जुई आणि चमेली. हे बघा दिसते झाडाला फुलं पण आहेत जुईची, मस्त सुंदर दिसतंय. हे बघा, हे नक्षत्र वन म्हणून त्यांनी केलेलं आहे. असं इथे त्यांनी एक बॅनर पण लावलेलं आहे. नंतर आहे चित्रा, बेलाचं झाड आहे, हे शंकराला आवडतं, त्यांचं नक्षत्र आहे चित्रा. नंतर आहे स्वाती नक्षत्र, अर्जुन सादड. म्हणजे आता असं ना काय काय फु आपण झाडाची नावं पण ऐकली नाही आहे, ती सगळी आता मला इथे ऐ बघायला पण भेटत आहेत आणि वाचायला पण भेटत आहेत. हे आहे विशाखा, त्याचं नाव आहे कोठा ॲपल, एलिफंट ॲपल म्हणून या झाडाचं नाव आहे इंग्लिशमध्ये. पण परत आलेलं आहे असं बघा, लांबपर्यंत मला दिसत आहे ना झाडं, सगळी झाडंच झाडं. अनुराधा नक्षत्र आहे. बकुळाचं आपल्या बोलतो ना, बकुळाची फुलं, ते बकुळाचं झाड आहे. त्याच्यानंतर आहे ज्येष्ठ नक्षत्र, बघा सामर म्हणून झाडाचं नाव आहे. त्याच्यानंतरचं आहे झाड नक्षत्र आहे मूल, मूल नक्षत्र, सफेद डामर या झाडाचं नाव आहे. तुम्हाला इंग्लिशमध्ये पण इथे जे दाखवते आहेत नेमप्लेट्स, त्याच्यामध्ये त्या झाडांची इंग्लिशमध्ये नावं सुद्धा दिलेली आहे. नंतरचं आहे पूर्व आषाढ, याला सीना अशोक म्हणून या झाडाचं नाव आहे, सीना अशोक. पुढच्या नक्षत्राला जाऊया. उत्तराषाढा नक्षत्र आहे. फणस, वाव फेमस फणसाचं झाड तुम्ही छोटंसं बघा, पण खातच असतो फणस. ओके, श्रावण नक्षत्र आहे. आकड, आकडो बोलतो ना आपण, जे हनुमंतांना, आपले भगवान हनुमंत आहेत त्यांना जे आपण शनिवारी किंवा मंगळवारी घालतो गळ्यामध्ये, ते आकडाचं झाड आहे. पुढचं नक्षत्र आहे शनिष्ठा, शनिष्ठा नक्षत्र आहे. झाडाचं नाव आहे समडी. समडी मगाशी बोलल्याप्रमाणे अशी नावं <laughs> ऐकून सुद्धा समजली नाहीत कधी, बघितलेली पण आठवत नाही आणि ऐकले सुद्धा आठवत नाही. हे नंतरचं नक्षत्र आहे शतभिषा, कदम. कदम, अच्छा ह्या झाड मी बघितलं, याचं नाव नव्हतं माहीत, कदम का? ओके, हे बघा हे झाड आहे कदम. त्याच्या पुढचं नक्षत्र आहे पूर्व भाद्रपदा. पूर्व भाद्रपदा. नीम, आपण निंबाचं झाड तर तुम्हाला माहितीच आहे, सांगायची गरज नाहीये, दिसतंय ना. हे आहे त्याचं पुढचं नक्षत्र आहे सव्वीसावं उत्तर भाद्रपदा. आम आंब्याचं झाड आहे. ओके. रेवती, हे आहे रेवती नक्षत्र सत्तावीसावं. त्याचं महुआ म्हणून झाड आहे, महुआ. अशा प्रकारे ना संपूर्ण इथे नक्षत्राची झाडं तुम्हाला मी दाखवलेली आहे. कशी वाटली तुम्हाला? पहिलाच प्रयोग आहे माझा, बघा कसे वाटतं तुम्हाला सांगा मला. Thank you.